अकोला बलात्कार प्रकरणी आरोपीला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजानं शेवगावच्या तहसीलदारांना निवेदन दिलं आहे अकोला शहरातील गुलजारपुरा भागात एका समाजातील वर्षीय अल्पवयीन मुलीवर तोहित समीर नामक व्यक्तीनं बलात्कार केल्याची गंभीर घटना घडली असून आरोपी अद्याप फरार असल्यानं संतप्त नागरिकांनी कठोर कारवाईची मागणी केली या प्रकरणी सकल हिंदू समाज शेवगावच्या वतीनं नायब तहसीलदार गौरी कट्टे यांना निवेदन देण्यात निवडण्क या निवेदनात म्हटलं आहे की सात सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता गणेश विसर्जनासाठी घरचे लोक बाहेर गेले असताना आरोपी तोहित समीर यानं पीडित मुलीवर पाशबी अत्याचार केला आरोपी पूर्वी ही गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून तो सध्या फरार आहे त्यामुळे त्याला तात्काळ कर, अटक करून न्यायालयीन कारवाई व्हावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे तसंच अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला समाजात राहण्याचा अधिकार नाही त्याला अटक न झाल्यास आठ दिवसात तीव्र आंदोलन उभारलं जाईल असा इशारा सकल हिंदू समाजानं दिला आहे गेल्या सात तारखेला अकोला येथील गुलजारपूर भागात एका तेरा वर्षीय मुलीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज शहोगावतर्फे माननीय तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेले त्या बलात्कारा प्रकरणातील आरोपी हा सराईत आरोपी असून सदर आरोपी बलात्कार करून फरार झालेला आहे शासनाने त्वरित त्याची दखल घेऊन त्याला तातडीने अटक करून त्या मुलीला न्याय द्याय दिला पाहिजे याकरता आम्ही इथे सगळे जमलेलं आहोत जेणेकरून पुन्हा अशी घटना त्याच्याकडून किंवा समाजातला इतर आरोपी करणार नाही कडकात कडकमधली कडक शिक्षा त्याला झाली पाहिजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे याकरता आम्ही आज निवेदन देण्याकरता तहसील इथे जमा दा, झालेला आहोत आमची मागणी एवढीच आहे तहसीलदार मॅडमला की लवकरात लवकर आमच्या भावना त्यांनी प्रशासनाला कळवाव्यात जेणेकरून यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन आम्ही तेथे उभा करू अन्यथा महाराष्ट्रभर या मोठ्या आंदोलन अकोला जिल्ह्यातील गुलजारपूर भागात गणेश उत्सव विसर्जनाच्या दिवशी एक मुस्लिम आरोपी जो प्रथम पहिल्यांदाच बलात्काराच्या जा गुन्ह्यात जामीनवर बाहेर असताना जा, त्यांनी एक अत्यंत गरीब कुटुंबातील भोई समाजाच्या तेरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला सामानुष्यपणे बलात्कार केला आणि या ठिकाणी तो फरार असू फरार झालेला आहे शासनाने त्याला ताबडतोब अटक करून त्याचे त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी तरतूद या ठिकाणी त्या शासनाने केली पाहिजे अन्यथा आम्ही सर्व सकल हिंदू समाज जर येत्या आठ दिवसात त्याला अटक झाली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आम्ही या ठिकाणी आंदोलन करून त्याच्यावर कारवाई होण्यासाठी आम्ही पुढील निर्णय घेऊ गरीब कुटुंबातली जी तेरा वर्षीय मुलीवर गणपती विसर्जन दिवशी बलात्कार झाला ही एकदम अतिशय गलिच्छ घटना ही घडलेली आहे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे जो तोहित समीर नावाचा जो सराईत गुन्हेगार होता तो पहिल्याही केस बलात्कार केसमध्ये त्याला जामीन झाला ही फार मोठी दुर्दैवी गोष्ट आहे या ठिकाणी शेवगा शहरातल्या सगळे सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिले आहे आणि आम्ही तुमच्या माध्यमातून गृहमंत्री खातं असन सरकार असन त्यांना सांगू इच्छितो की याला चोवीस तास आठ दिवस का चोवीस तासाच्या आत ह्या गुन्हेगाराला ह्या नरधामाला अटक झाली पाहिजे आणि कोणतेही प्रकारचे शिक्षण तर त्याचं इन्काउंटर केलं पाहिजे तरच भविष्यामध्ये या घटनाला आळा बसणार आहेत आणि या ठिकाणी जर शासनेत दखल घेतली नाही कोणतीही सूचना न देता दत्ता गौतेक संजय काशीद रोहित काथवटे सीमा काथवटे अशोक आहुजा शुभम कबाडी आशुतोष डहाळे निखिल खेडकर अमोल घोलप ईश्वर गुणवंत अंजू काथवटे कमलेश लांडगे अतुल भोकरे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत दरम्यान याप्रसंगी नायब तहसीलदार गौरी कट्टे यांनी सदर निवेदन स्वीकारत कारवाईसाठी वरिष्ठांकडे अहवाल सादर करणार असल्याचं म्हटलं

संदीप राय, शेवगाव